वाल्मिक कराड यांनी बीड जिल्ह्यातील वातावरण खराब केले आहे, असा गंभीर आरोप बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला. ते आज शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता मस्साजोग येथील देशमुख कुटुंबियांच्या घरी सांत्वन करत ते बोलत होते. या दरम्यान ते म्हणाले की दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण केला आहे, तसेच जिल्ह्यातील वातावरण खराब केले आहे आणि त्यांच्यावर अद्याप देखील कारवाई होत नसल्याचा देखील आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी बोलताना केला.
आणि आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची जिम्मेदारी आम्हाला तुम्ही गावकऱ्यांनी ठरवून तुम्ही सांगा, आम्ही ते स्वीकारू. पण सगळ्यात महत्वाचं साहेब, हे मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना, हे फक्त हे वाल्मिक कराड साहेब. नाही, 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 हे जो हे आपण जिल्हा एकदम पुरोगामी, तुम्हाला विचारा मारणारा जिल्हा आहे साहेब. हे ह्या माणसांनी सगळी विकास करून टाकली. हे दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसांनी केली. आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतोय. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बापा मी आम्ही कधी बी त्या दिवशी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार. जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला. आणि जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत, ते खंडणीच्या विषयामध्ये ते वाल्मिक कराडचं नाव टाकलं साहेब, जेव्हा ते 6 तारखेला टाकलं पाहिजे. आणि दुसरं ते त्याच्यात ते एक अटक झाली नाही. दुसरी गोष्ट, 302 मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं घरी आता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार, सगळे घाबरायला लागले बोलायला इथं सुद्धा.
अशा प्रकारे आमदार संदीप क्षीरसागर यांनी संवाद साधला.